लोकसभा निवडणुकीनंतर जनमताचा वारं बदललंय असं चित्र दिसू लागलं होतं, पण विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये महायुतीनं दणदणीत असा विजय संपादन केला. पण चर्चा होतीये या विजयापेक्षा ती काँग्रेसची म्हणजेच महाविकास आघाडीची मतं फुटल्याची आणि त्यातल्या त्यात काँग्रेसची मतं फुटल्याची. या व्हिडिओमध्ये संपूर्ण विधान परिषदेचा निकाल, त्याची निवडणूक आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. महायुतीने विधान परिषदेमध्ये 11 पैकी 9 जागा लढवल्या आणि त्या 9च्या 9 जागेवरती त्यांनी दणदणीत असा विजय संपादन करून 100% निकाल राखला आणि याचा महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती विधान परिषदेचा हा निकाल महायुतीचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. विधान परिषदेच्या 11 जागेसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये 12 उमेदवार रिंगणात उभे राहिले होते. त्यापैकी 9 उमेदवार हे महायुतीचे असून 3 उमेदवार हे महाविकास आघाडीचे होते. महायुतीचे 9च्या 9 उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयी झाले असून महाविकास आघाडीचे 2 उमेदवार या निवडणुकीत विजयी झाले असून एक उमेदवार पराभूत झालेला आहे. महायुतीत भाजपकडून पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत असे 5 उमेदवार, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्ज असे 2 उमेदवार उभे होते. तर शिवसेना शिंदे गट यांच्याकडून भावना गवळी, कृपाल तुमने हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते आणि यात सर्वांचा विजय झाला आहे. आता पाहूया महाविकास आघाडीकडून कोण कोण उभं राहिलं होतं. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव, तर शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्याकडून मिलिंद नार्वेकर, तर शेकाप हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पुरस्कृत असा उमेदवार जयंत पाटील हे रिंगणात उभे होते. पैकी 2 जणांचा विजय तर 1 जणांचा पराभव या निवडणुकांमध्ये झालेला आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उभारलेल्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी 23 मताची गरज होती. आता विजयी उमेदवार आणि त्यांना मिळालेली मते पाहू. महायुतीमध्ये भाजपाकडून थांबलेल्या पंकजा मुंडे यांना 26 मतं पहिल्या पसंतीची, योगेश टिळेकर यांनाही पहिल्या पसंतीची 26 मतं, परिणय फुके यांना सुद्धा पहिल्या पसंतीची 26 मतं, तर अमित गोरखे यांना पहिल्या पसंतीची 26 मतं मिळाली आहेत. तर सदाभाऊ खोत यांना पहिल्या पसंतीची 14 मतं, तर दुसऱ्या फेरीत ते निवडून आले आहेत, त्यांना एकूण 26 मतं मिळालेली आहेत. शिंदे गट शिवसेना यांच्यामध्ये भावना गवळी यांना 24 मतं, तर कृपाल तुमने यांना 25 मतं मिळाली आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्यामध्ये राजेश विटेकर यांना 23 मतं आणि शिवाजीराव गर्जे यांना 24 मतं मिळालेली आहेत.
आता पाहूया महाविकास आघाडीमध्ये कोणाला किती मते मिळाली. आता बघूया काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना किती मतं मिळालेली आहेत. काँग्रेसकडनं प्रज्ञा सातव या उभ्या होत्या तर त्यांना 25 मतं मिळालेली आहेत. पण काँग्रेसचं संख्याबळ 37 मताचं आहे, तर प्रज्ञा सातव यांना 25 मते मिळालेली आहेत. म्हणजे उरलेली 12 मतं कुठं गेली? खरं तर हा खूप मोठा प्रश्न आहे. तर त्यानंतर शिवसेना उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्याकडनं मिलिंद नार्वेकर उभे होते, तर त्यांना 22 इतकी मतं मिळालेली आहेत. त्यानंतर शेकापचे जयंत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचा पाठिंबा होता, त्यांना 12 मतं मिळालेली आहेत आणि ते पराभूत झालेले आहेत. आता बघूया कोणाचं किती संख्याबळ आहे आणि मतं कशा पद्धतीने फुटू शकतात. सर्वात प्रथम आपण महायुतीचं संख्याबळ बघूया. भाजपकडं टोटल आमदाराचं जे संख्याबळ आहे ते 103 आहे, शिंदे गटाचं 38, अजित पवार गटाचं 40 आणि छोटे पक्ष आणि इतर अपक्ष असं मिळून 22, म्हणजे महायुतीकडं एकूण 203 आमदाराचं संख्याबळ आहे. आणि भाजपाला म्हणजे महायुतीला मिळालेली जी मताची संख्या आहे ती आहे 214, म्हणजेच महायुतीला एकूण 11 ही अधिक मतं मिळालेली आहेत. आता बघूया महाविकास आघाडीला एकूण संख्याबळ किती आहे. तर काँग्रेसकडं 37 इतकं संख्याबळ आहे, ठाकरे गटाचं 15, शरद पवार गटाकडं 12 आणि छोटे पक्ष, अपक्ष, इतर मित्र पक्ष मिळून 7, म्हणजे एकूण महाविकास आघाडीकडं 71 आमदारांचं संख्याबळ आहे. थोडक्यात महायुतीकडं आहेत 203चं संख्याबळ आणि महायुतीला मिळालेले आहेत 214 मतं, म्हणजेच महायुतीकडं एक्स्ट्रा 11 मतं कोणाकडनं आली? तर यावरती असं बोललं जातं की काँग्रेसकडं एकूण संख्याबळ 37 इतकं आहे आणि प्रज्ञा सातव यांना मिळालेल्या मताची संख्या ही 25 आहे, म्हणजे त्यांना एकूण 12 मतं कमी मिळालेली आहेत. त्यातलं त्यांचं एक मत हे बाद झाले असं म्हणलं तर एकूण 11 मतं जी आहेत ती काँग्रेसला कमी मिळालेली आहेत. त्यामुळं असं म्हणलं जातं की सर्वात जास्त जी पक्ष फुटलेला आहे तर तो काँग्रेसमधून फुटलेला आहे आणि एकूण 6 ते 7 जण काँग्रेस पक्षातून फुटलेले आहेत असा एक अंदाज वर्तविला जात आहे. आता शिंदे शिवसेना गटाचं जरी पाहिलं तर त्यामध्ये असं बघायला मिळतं की शिवसेनेचं शिंदे शिवसेना गटाचं संख्याबळ जे आहे ते 38 इतकं आहे, पण त्यांना इतर मित्रपक्ष आणि अपक्ष यांचा पाठिंबा बघता त्यांना 46 जणांचा पाठिंबा होता, पण त्यांना 49 अशी मतं मिळालेली आहेत, म्हणजेच शिंदे गटाला एक्स्ट्राची 3 मतं मिळालेली आहेत. त्यामुळे असं बोललं जाते की काँग्रेसमधनं एक 7 मतं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्याकडनं 2-3 मतं फुटल्याची चर्चा सध्या होत आहे. कारण शेकापचे जे जयंत पाटील उभे राहिले होते तर त्यांना एकूण फक्त 12 मतं मिळालेली आहेत आणि शेकापचं 1 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 12, कारण शेकापतले जयंत पाटील जे आहेत त्यांना शरद पवार गटाचा पाठिंबा होता, ते शरद पवार गटा पुरस्कृत उमेदवार ते उभे होते, त्यामुळे शरद पवार गटाचे 12 प्लस 1 शेकाप असे 13 मतं त्यांना मिळायला हवी होती, पण त्यांना सुद्धा फक्त 12 मतं इतकीच मिळालेली आहेत, म्हणजे त्यांना एकतर शरद पवार गटाचं एक मत त्याला मिळालेलं नाही. त्यामुळे म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की महायुतीला जे 11 एक्स्ट्राची मतं मिळालेली आहेत त्यातली 5 ते 6 जी मतं आहेत ती काँग्रेसकडनं, 1 ते 2 मत हे शरद पवार गटाकडनं आणि 2-3 मत हे शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्याकडनं फुटलेली आहेत. असं एक वातावरण सध्या तरी तयार झालेलं आहे. हा ऐन विधानसभेच्या तोंडावरती असं पक्षामध्ये पक्षफुटी होणं आणि इतर पक्षांकडे मतदान करणं हे महाविकास आघाडीला जास्त धोकादायक आहे. त्यामुळं त्याच्यावरती आवर घालणं, त्याच्यावरती लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे. एकंदरीत या निवडणुकांबद्दल आणि या पक्षफुटीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, Vidhanparishad निकालाबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.